नमस्कार शेतकऱ्यांनो, शेतकरी मित्रांनो, आपण आता वावरात आलो तो खत टाकायला. पाय सायळीनं आपल्या या चांगल्या पकेल कायऱ्या लाईनीच्या लाईनी या खाऊन घेतल्या. हे पा, आता हे पक्व माल आहे, म्हणजे आता हातात हातात येईल, या हातात येईल घास हो समजा. हा हे बघू शकता तुम्ही किती ढेरचे ढेर पडेल आहे. आणि आता रोजचं खाणं चालू आहे. हे फक्त आजचं खाणं दाखवू राहिलो मी तुम्हाला ताजं ताजं. हे रोज हे पा, आता कापूस लागेल लाईनीच्या लाईनी या खाणं लावल्या. आणि सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. फक्त शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. शेतकऱ्याला संकट आहे समोरून येत्या. सरकार आहे ना पाठीशी उभं, पाठीमागं सरकार शेप आहे. क- खताला अठरा टक्के जी एस टी घेतं आणि शेतकऱ्याचा माल आला का मग बाहेरून आयात करतं कापूस. काहून तर मग त्याला त्याच्यामध्ये दीड दमडी खायला भेटती. इकडं लाखो शेतकरी कर्जबाजारी झाले चालत्या, मेलेत चालत्या, पण त्याला त्या आयात केला, आता आयात शुल्क कमी केलं सरकारनं, काहून तर ते राजकारणी लोकांना त्याचे दीड दमडी खायला भेटती. ऑलरेडीच त्याचे खात्यावर करोडो अब्ज रुपये पडेले. आणि शेतकऱ्याला तर काय, त्याचं जीवन फक्त पोट भरलं पाहिजे, त्याच्या पोराचे शिक्षण झाले पाहिजे. आणि म्हणाला आपला देश कृषीप्रधान आहे, बळीराजा आहे, देशाचा कणा म्हणजे शेती आहे. आणि ह्यो कणाच सरकार मोडून टाकू राहिलं. तुम्हाला शेतकऱ्याविषयी आणि सरकारच्या धोरणाविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेतकरी म्हणून लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.